तर काय आपल्याला फायनली मंदिर दिसतोय इकडून, तो बघा टॉप दिसतोय. आलो भाई आलो. तर गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहोत, बारा घंटे चालून आता पोहोचलेलो आहोत केदारनाथला.
So hey guys, good morning. कसे आहेत तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व माहीत असाल. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aavya Chaudhary vlogsमध्ये. तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण होतो केदारनाथला. केदारनाथला आपण काल पोहोचलेलो. रात्री आपण चढायला देखील चालू केलं होता. तर सगळी खूप थकलेली चढता चढता रस्त्यावरती तुम्ही बघितलं असेल. तर आपल्याला आता अर्धा रस्ता पोहोचलो आहे आपण. काल आपण एका दुकानामध्ये जाऊन म्हणजे मॅगी खायला बसलो, तेव्हाच मी ब्लॉग एंड केला होता. तर फटाफट आपण जाऊया वरती. सो गायज, आपण आपली आजची व्हिडिओ स्टार्ट करूया ना, पुढची आपली यात्रा कंटिन्यू करूया ना. पुन्हा एकदा जय श्री केदार.
मॅगी खाऊन खाऊन कंटाळा आलाय जाम. जसंच चार धाम झाले ना आपला मस्त चिकन मटन चालू करायचं आहे, कारण दहा प दहा दिवस झाले, दहा पण नाही पंधरा दिवस झाले आपण काही चिकन मटन खाल्ला नाही मी, तर जाम डोका आउट झालाय. काय मामी जाम झाल्यावर लगेच चिकन मटन बनवा बाबा, काही पण करा ना बनवा. मला जाम बाबा आता हाऊस झाले, भाजी खाऊन कंटाळा आले. मम्मीला तर पहिले सांगेन बनवायला. हो मग झालं एकदाशी चार धाम झाल्यावरती बोलतोय मी, सगळं झाल्यावरती करूया. अरे आता जाम कंट्रोल केला, आता कंट्रोल नाही होते. अरे मॅगी खाऊन खाऊन कंटाळा आले ना, भाजी पण किती खायचं आहे, फटाफट झाल्यावर खाऊया. तर चला आपण पहिले मॅगी खाऊया. तर या लोकांचा वेट करतोय, वैष्णव लोक काय अजून आले नाही, जाम मागे त्यांचा आम्ही थांबलोया त्यांच्यासाठी. बघ कवा येतात ते. काय सोनं तिथे टाकली आहे थांबल्यांमध्ये, जाम दमता नाही का नुसती दमतान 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 ते करतान का माहिती. आता मी तर जाम पुढे आज चाललोय, आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे. या लोकांना येऊ दे हळूहळू, आपण निघूया सरळ पुढे, आपण जाम वरती जायचं आहे. चला बघू शकता इथं हा एक रस्ता आहे, हा असा वाकडा चाललाय, हा एक शॉर्टकट आहे. आता मी इथून जातो, इथून बरा पडेल, टेन्शन नाही, थोड्या वेळ पोचून जाऊ. तिकडून जाम लांब पडतं, मम्मी लोक नाही येणार भाऊ इथं, मी जाता पहिले, ते जाम माग आता अजून. चला मी जाता, मी आलोय वरती आता चढून फटाफट. मम्मी लोक ते तिथे खालीच उभे आहेत. <laughs> अरे ते बघता ना कुठच्या चढाचा. हे शॉर्टकट भारी आहे जाम, म्हणजे रस्ता वाचला पण खरं सांगतो, एवढा येता येता वाट लागेल, हे बरं आहे उलटा. तर काय आता आपल्याला इकडून जायचं आहे पूर्ण चढून. आहे बघा मम्मी लोक नाही येणार, मला जायला लागेल, खूप मागे आहेत अजून. सगळ्यात वरती मीच चाललोय वाटायला लागेल. बघूया चला, सगळे लोक चाललेत, मी पण जाऊया. इथून पडलो डायरेक्ट खाली, डेंजर काम आहे. तर काहीच बघू शकता फ्रीज झालेला बर्फ पूर्ण आका फ्रीज झालाय, कडक आहे पूर्ण. हे इथे खालपर्यंत आका गेलाय.
हाच पाणी खाली आहे थंड थंड एकदम. इथं बरं वाटत थंडी जरा. हा. तर गाईज एका आता हॉटेलवर थांबलोय थंडा बिंडा पिला, कारण जाम गरम होतोय. बापरे भयानक ऊन पडतोय. आता सहा किलोमीटर आहे इकडून, बघूया आता पटापट जायला लागेल. आपली लोकच मागे जात, पप्पा अजून मीच पुढे आहो फक्त. जाम दम लागले, कंटाळा यायला लागला. पटापट होतं कवा पोचता वरती, दर्शन घेता पटापट. बघूया आता केक पण कापायचा आपल्याला, लवकर गेलो तर मस्त केक पण कापायचा, नाही तर संध्याकाळी सात वाजता पोहोचलो तर जास्त लेट होईल. लवकरचा प्रयत्न करू आपण. आता वाजलेत एक वीस झाले आता, बघू आपण चार पाच वाजेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करूया. सहा किलोमीटर आहे, फटाफट गेल्यावर होऊन जाईल. चला निघतो आता. तिथे वैष्णवीची पुंगी वाजलेली आहे बघा, सेम वैष्णवीची पुंगी पहिलेपासून वाजलेलीच आहे. बॅग कुठे गेली बॅग वैष्णवी? पप्पाला देऊन टाकली का? अरे तू पाव किलो, ती बॅग शंभर किलो, कसा व्हायचा? चला चला चालत राहा पुढे. अरे घोड़ा दे रहा है क्या? घोड़ा दे रहा है क्या? मेरे को हाथी मांगता है, मिलेगा क्या?
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
मिल जाएगा. मेरे को रॉयल एंट्री मांगता है ऐसा ऊपर, जब सब लोग देखना चाहिए ऊपर जाते समय, इसलिए ऐसा कुछ नया एंट्री लगेगा तो यूनिक लगता है ना कुछ. तू लेके आ, मैं नीचे इधर रुका हुआ क्या? तर खूपच दमलेली मम्मी बघू शकता. बाप रे, वैष्णवीची मोठी पुंगी वाजली आहे. <laughs> पुंगी. काय आपण इथं पोहोचलोय, अजून आपल्याला तिकडे जायचं आहे. ते बघा वरती दिसतोय का डोंगर क्रॉस करून तिकडे जायचं अजून.
पावसाचा संभावना.
आपण इकडे जाम लांब आहे अजून. कितना दो घंटे लगेगा? दो घंटा लगेगा. जरा चालत राहूया आपण. सुजर भेटलेला आहे आपल्याला. हे काय? हा हा हे दाखव जरा काय, मला पण पियाला दे.
काय माहिती दिले.
दारू वाटतं इधर. <laughs> काय पिते रे? चलो चलो आगे बढ़ते रहो. दाखव रे. तुम्हाला येडा पडला बरोबर, वाईट पर्यंत गेला, अजून पुढे अजून पुढे, चला चला.
आता इथं चढ नाही पण
म्हणजे यो लास्ट आहे आता.
यो लास्ट आहे आता, याच्या अजून पुढे वरती जावा.
ठीक आहे.
वैष्णवीचा फुल डोका दुखतोय बाबा, थकली बिचारी.
देवाने इथपर्यंत आणले, देव बी पोहोचू नाही राहते मग खाली काय होणार नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
तर बघा हर्षदा मामी बघून घे, हे बघ मामी चढली हा का अर्धा रस्ता, अर्धा रस्ता पण नाही, खूपच चढली आता.
अर्धा रस्ता कुठे आता? तीन किलोमीटर आहे आता.
हा मग बघित एवढा चढली, काय घोडा नाही काय नाही. बघा सगळीच चढल्यात, आम्हाला अपेक्षा नव्हती पण चढली.
सगळी सगळीच चढली.
जाऊ द्या,
तीन किलोमीटर आता की एक तासामध्ये
तीन किलोमीटर आहे, लगेच पोहोचूया, टेन्शन नाही. आराम करा, लगेच निघूया. चला.
हे लवकर समोर पोहोचलो, लगेच जवळ मंदिर आहे. तुला एक सरप्राईज दाखवू का? हो बघ तिकडे आपल्याला जायचं अजून, केवढा लांब आहे बघ. कसं वाटतंय मग? काय करायचं आता? जायचं आता काय आहे. चला सगळी गेली पुढं. तर गाईज आपण ऑलमोस्ट जवळ पोहोचलोय, अजून चार किलोमीटर जायचं आहे. खूप चढायला लागतोय, डोकं आउट झालंय, पण करायचं आपल्याला, करायचं चढायचं आहे. अजून खूप लांब आहे. पहिले वाटलं जवळ आहे, नंतर समजलं की बाबा जाम लांब आहे अजून. एवढं खालचं चढून आलोय ना, काय बोलू. घोड्यावाले जे येतात त्यांना काही वाटत नाही, चालताना समजतो. म्हणजे मामी जाम चालली आहे, घोड्या जाणार होती पण जाम चालली. अशी पाहिजे हिंमत. उतरताना आपण बघू आता, घोड्या नाही करणार, चालत सरळ.
होती नाही महाराज.
सगळी थकतायत, मध्ये थांबतायत, वापस चालतायत, कारण सगळ्यांकडे बॅग आहेत. बॅगा घेऊन चढायचं एवढं लांब धोका आहे, खरं सांगू ना, कठीण काम आहे जाम. बॅगा नसते ते बात वेगळी होती, पण बॅगा आहेत तर बापरे चढायचं जाम मुश्किल आहे. ते पिठ्ठू लोक हे जातात का माहिती, आवरा वजन घेऊन.
यात्री आहे.
हे ना आता झाले वाटतं इकडचे, म्हणून जाताना जास्त काही शूट करत नाही, कारण वीस पर्सेंट राहिले बॅटरी. मला वरती पर्यंत दाखवतो चला. आपण आता ऑलमोस्ट वरती पोहोचलेलो आहे, आता तीन किलोमीटर बाकी आहे इथे. पण धुका बघा ना काय, खालचा काही दिसत नाही का. धुका आहे का ढग आहे समजा पण नाही एवढा. म्हणजे असं वरती आलो ना आपण, धुकाच आहे, ढग नाही. ज्या ज्या लोकांना माहित नाही बोलते ढग आहे. आर्यन आर्यन बोलते ढग आहे बोलते. बाबा आपले लोक रास मागे राहिले आणि ती मामीसाठी आलो आलो येतात. बघूया बाबा, अजून जाम वरती जायचं आहे. काय कंटाळा यायला लागला. चढायला लागेल आपल्याला, केक कापायचा आहे भाई. चलो चलो चलते रहते. आता काहीच केवढा बर्फ आहे. ए खेळतो का <laughs> वरती जाम असेल.
वरती जाम
इथे बघ केवढा आहे.
ब्लॅक आहे.
हा नाही बरोबर डोंगर आता जवळ येत चाललोय बाबा. थकलो गाईस, थकलो बाबा, काय करू. चला जाऊया, थोडाच राहिले आता. काय आता बस गाईस थोडासाच आहे. आता याच्या वरती पोहोचलो की आपल्याला सरळ रस्ता आहे, चढूया बाबा चला. तर गाईज आम्ही आता एक वरती आलोय, एक किलोमीटर आले आता बस. आका धुका धुका आहे, फुल धुका नुसता इकडे. हा आता फुल थकलोय पण चालायचं आपल्याला, फुल चालायचं. आपण एक किलोमीटर चालूया, मग आपलं मंदिर बाबा केदारनाथचा धाम दिसेल आपल्याला. चला तर काय आपण आता पोहोचणार आहोत. थंडी इकडे खूप आहे, बघू शकता टेंट केवढे तिकडे. आता आम्हाला पण वाटतं टेंटच घ्यायला लागणार आहे, कारण रूम सगळे बुक आहेत. टेंटमध्ये एक तर टेंट. तर काय आपल्याला फायनली मंदिर दिसतोय इकडून, तो बघा टॉप दिसतोय. आलो भाई आलो, थोडाच लांब आहे, पोहोचूया आपण. थंडी जाम आहे इथं. चला माझी बॅटरी जाम कमी आहे, आपण जास्त घ्यायला शूट करणार. आता मेन केक कापायला शूट करायचा आहे, ते दाखवतो. चला आता आपल्याला I think तिकडे जायचं रूम घ्यायला, ब्रिज पार करून जायला लागेल. थंडी थंडी बाबा बसा. हो डेंजर आहे भाई, डेंजर आहे. तर काय आपण आता पोहोचतोय मंदिरात, समोरच मंदिर आहे जस्ट ह्या बिल्डिंगच्या मागे. खूप थकलो आज, दर्शन आपल्याला नाही वाटत येणार. जस्ट आपला केदारनाथ मंदिर समोर आहे. हॅलो बाबा, खूप मजा बरं वाटतंय. चला बाबा फटाफट आपला केक कापून घेऊया. रूम पण घ्यायचे आहेत बाबा फटाफट. तर गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहोत, बारा घंटे चालून आता पोहोचलेलो आहोत केदारनाथला. अरे बापरे, किती बरं वाटतंय. समोर मंदिर आपल्या आता. खूप चालायला लागला बाबा, आलो एकदाशी. तर आता पोहोचलेलो आहोत. आलो रे आलो, केदारनाथला आलो बाबा, बरं वाटतं रास. मग एवढे चालले त्याचा फल भेटला का नाही? चला मग आता आपला केक कापून घेऊया. चलो चलो भाई, मेन चीज आहे अपना अभी बाकी. बघूच तर रात्री मंदिर का दिसतो मस्त. फोटो काढायला गर्दी केवढी बघा, सगळे नुसते फोटोज काढतात हे बघा. मेन लाईन खूप मोठी आहे हे बघा, इथून लाईन केवढी मोठी आहे, बाप रे खूपच मोठी लाईन आहे काही. बघू आम्ही सकाळी आता दर्शन घेणार आहोत, कारण आता लेट झालाय म्हणून घेता नाही आला. सकाळी घेऊया, बघूया. काही सर्व आलेलो आहे आपण आता. काही खूप बघितलं पण केक नाही भेटला, तर मामाने हे घेतलेत बघा, दाखवा. आता हेच एंड टायमावरती आपल्याला हेच भेटले गाईज, मग हेच आपण कापूया आता. जाऊ दे, वरती केक कापायचा बोला तर मस्त आहे. केक नाही पण हे आपण नक्की कापूया, चांगलं आहे एकदम. चला कापायला आणले का काही?
तर काय आपला आता केक बिक कापून झालेला आहे. आता पप्पाला शोधूया. मेन पप्पा भेटत नाही कधीपासून, आमच्या पुढे गेलता काय माहित कुठे गेला, रूम शोधतोय वाटतं. हे यांच्या बघा, हे बघा अजून खाताना बघा केक. ये काय रे, भूक लागली का? इथे मामा लोकांचा फोटोशूट फुल मस्त. मी काढतो फोटो काढतो मामा. चला काय जास्ती माझा आठ पर्सेंट राहिले बॅटरी, थोडाफार शूट करूया आपण, जास्ती नाही. तुम्हाला उद्या दाखवतो सगळा. चल मग. तर काहीच पप्पाला शोधता शोधता आम्ही इथपर्यंत आलो, पण काय भेटत नाहीये. आता काय पप्पाचा फोन पण माझ्याकडे, आता कॉल आलता एखादा, बोलतो मंदिराकडे गेलाय, बघू तिथे जायला लागलो बा शोधायला. चला आता तिकडेच गेलतो आपण, चला फटाफट आता चला. होय पप्पा काय फायनली पप्पा भेटलाय. बोलतो जाम शोधला बोलतो आम्हाला. माझा माझ्याकडे फोन होता सायलेंट वरती, जाम दुसऱ्यांच्या फोन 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 केला पण काय भेटला नव्हता. तर जाऊ दे, भेटला नशीब. तर जाम बडबड करल, जाऊ दे. रूम बिम बघितले वाटतं, बघूया आता कुठे बघितलं त्या. तर काहीच आपला एंड टाइम वरती प्लॅन बनला दर्शनाला जायचा. हे पहिले नाही बोलत होते, आता रेडी झालेत कारण गर्दी कमी आहे जाम. आता फटाफट होऊन जाईल, तीन चार तास थांबायची जरूरत नाही. बोलतायत एक घंट्यामध्ये होऊन जाईल, बघूया आपण जाऊन आता किती गर्दी आहे. आता हे आपण टेंट बुक केले, तुम्हाला दाखवतो कसे टेंट आहेत आल्यावरती. मस्त. सगळ्यात बघू शकता फुल खाली आहे आता, कोणीच नाही. सकाळी हा पूर्ण भरलेला अख्खा, आता बघायला कुठलं खाली आहे, दर्शन होऊन जाईल. आणि बरं बोलत होतं की उद्या करूया, पण नाही आजच करूया, गर्दी कमी आहे तर फटाफट. चला फटाफट आता, कारण बॅटरी सहा पर्सेंट राहिली आहे, काय काय शूट करू शकतो आता. तर काय एवढी लाईन आहे आता, एवढी लाईन आम्हाला ठेवायची. चलो चलो आगे चलो आगे चलो आगे चलो. आता तरी वाटतं एक दोन घंट्यात होऊन जाईल, बघूया. फटाफट लाईन, फटाफट लाईन चालली आहे.
पोहोचलो मंदिराजवळ पोहोचलोय आपण, बघू शकता काय थोडीच एक लाईन मग आपण पोहोचूया. तर काय आपलं दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आता जाऊया, आता झोपूया, कारण जाम पाठ दुखते बापरे, भयानक जाम थकलोय चालून चालून. सगळीच लोक थकल्यात. मी आम्ही सकाळच्या येणार होतो, पण जाऊ दे बोललो की आताच करून घेऊ, कारण एक आता लाईन जाम कमी होते, मग एक घंटेमध्ये झाला. सकाळी आलो असतो तर पा चार पाच घंटे लागले असते, पण थंडी बेकार अजून इकडे, आता कमी आहे म्हणून बरं आहे उलटा. तर पटापट जाऊया, आता झोपूया घरी, खरं सांगतो जाम थकलोय. तुम्हाला हॉटेलचं ते कॉटेज पण दाखव, म्हणजे टेंट पण दाखवायचं आम्ही कुठे राहिलो ते दाखवतो चला. तर गाईज मी आता आलोय आपल्या कॅम्प जवळ. आता आम्ही जिथे कॅम्प घेतले तिकडे स्वतःचा त्यांचा असतो बुफे टाईप, मग आपल्याला टेन्शन नाही जेव्हा बिवायचं. मम्मी लोक इथे बसले, पप्पा लोक तिकडे बसले. मी पण घेऊन बघतो जरा कसं आहे. बाबा कासे होते नुसती. बघूया काय तुम्हाला दाखवतो घेतल्यावरती. बघू शकता असं जेवायला इकडचं मस्त पैकी भारी आहे. आपण खाऊन घेऊया. तुम्हाला मी सकाळी दाखवेन म्हणजे कसं टेंटचं, कारण दोन पर्सेंट बॅटरी आली, काहीच बॅटरी वाचली नाही. सो ते कसं चांगलं आहे का? हा का, खावा खावा. चला का दादा, ब्लॉग पण एंड करायचा आहे, फटाफट जेवण आपला ब्लॉग एंड करायचा आहे. चला.